काय ना मित्रांनो, रात्री जाण्यापाठीमागचं कारण म्हणजे काय माहिती का, ॲक्च्युली नवरात्र चालू असल्यामुळे ना खूप गर्दी आहे देवींच्या सगळ्याच मंदिराला. आणि काळूबाईचं मंदिर म्हणजे फेमस मंदिर आहे मांढरदेवीचं. बरेचसे लोक येतात आणि पाया पडून जातात, पण एवढी गर्दी असते तिकडं, त्यामुळं दर्शन भेटत नाही. आणि आत्ता रात्रीचं गेल्यानंतर पुजारी वगैरे ओळखीचे असतात, तर डायरेक्ट आपल्याला दर्शन मिळतं, त्यामुळं रात्री निघालो आहे. बाकी रात्री जाण्याचं काही कारण नाही आणि रस्ताही शांत आहे. आणि तसं बघायचं म्हणलं ना तर दुपारी जरी तुम्ही गेलात ना मांढरदेवीला तरी पण तुम्हाला धुकं बघायला भेटेल. दुपारचं तीन चारच्या दरम्यान जरी गेलात ना तरी धुकं असते, सकाळचं धुकं असते. आणि आत्ता रात्री चाललो आहे ना, रात्रीचं तर भयानक दु धुकं असेल. त्यामुळं बघूयात कसं काय, पण व्हिडिओ खूप छान बनेल आणि व्हिडिओ बघायला तुम्हाला मजा येईल. छोटी व्हिडिओ बनेल, शॉर्ट अँड सिम्पल असेल, सिनेमॅटिक व्हिडिओज असतील आणि मजा येईल तुम्हाला बघायला, तर मजा येईल. चलो डायरेक्ट भेटूयात आता पुढे थोडंसं जाऊन. म्हणजे मी ऑलमोस्ट आलो आहे तीन चार किलोमीटर लांब आणि आता एक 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 जणाला घेतो. राहुल भाऊला पहिलं घेतो, त्यानंतर मग हळूहळू हळू सगळ्यांना घेत जातो. तर आता आम्ही आलो पेट्रोल पंपावर आणि चाललो आता गाडीमध्ये बसलेले माणसं. दादे
अरे दोस्त कुठे आहे तुझा?
पाठीमागचं आपलं कॅरेक्टर. आता बारा वाजले आणि आम्ही पोचलो आता इथं मंदिराजवळ. आणि आता मी तुम्हाला जे दाखवतो ते सिनेमॅटिक शूट थोडंसं एन्जॉय करा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण
मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथं चहा प्यायला थांबलो आणि पावणे एक झाला आता. बघूया आता चहा घेतो आणि बाकीचं. बाहेर पाऊस चाललाय जोरात, निघणार इथून, मग बाकीचा रस्ता दाखवतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथपर्यंतच होती. काळूबाईचं दर्शन झालेलं आहे, मांढरदेवीच्या आता पूर्ण मंदिराचं दर्शन करून आलो आपण, चहा देखील घेतला आणि इथून आता आपण निघतोय डायरेक्ट. आता सव्वा एक वाजलेत आणि बघूयात आता घरी जाणार. घरचं काय मी व्हिडिओ टाकत नाही, पण दर्शन खूप चांगलं झालं आहे आणि निघतोय. जर ही व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंत, तर मित्रांनो फायनली दोन वाजलेत आणि आम्ही आता मी घरी पोहोचलो आहे. म्हणजे सगळ्यांना मी सोडलं आपापल्या घरी आणि मी पण माझ्या घरी पोहोचलो आहे. तर हा होता एकदम छोटासा व्हिडिओ. मी जसं की आत्ता पण तुम्हाला तेच बोललो की छोटासा व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काहीही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचं काही मत असेल ना ते कमेंटमध्ये एकदा कळवा, कारण का तुमची एक कमेंट आणि एक लाईक आपल्या चॅनलला बाकीच्या लोकांपर्यंत प्रमोट करतो. तर नक्की बघत राहा Travel With Omkar. आणि आता डोळ्यावर झोप आहे त्यामुळे जातो आणि झोपतो. बाकीचं सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूयात. गोवा सिरीज कंटिन्यू चालू आहे. गोव्याच्या सिरीज संबंधित कोणताही अपडेट चेंज नाही केलेला मी, सगळं चालू आहे. फक्त काय झालं आहे, थोडा प्रॉब्लेम काय येतोय, कारण का खूप डेटा असल्यामुळे तो मिक्स झाला आहे आणि तो लक्षात येणार सेव्ह करताना थोडंसं चुकलं, त्यामुळे तो थोडासा लक्षात येत नाही आहे. बाकी सगळं ओके, बेस्ट आहे आणि मजा येईल आता तुम्हाला. तर चला भेटू अशा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Travel With Omkar आणि हसत राहा.